आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी येथील स्टेशन रोडवरील निमजगा माळ झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्यासाठी जागेचं नाव बदलण्याच्या प्रस्तावावरून झोपडपट्टीवासीय आणि ईदगाह मैदान ट्रस्ट यांच्यात शाब्दिक वाद झाला. यामुळे नगरपालिकेतील उपनगराध्यक्ष दालनामध्ये तणाव निर्माण झाल्याने आमदार सुरेश हाळवणकर यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. स्टेशन रोडवरील ईदगाह मैदानाजवळ निमजगा माळ झोपडपट्टी आहे. इथं सुमारे 150 झोपड्या असून प्रधानमंत्री आवास योजनेतून त्याचं पुनर्वसन करण्यासाठी एक्सटेन्शन टू ईदगाह हे नाव बदलून झोपडपट्टी पुनर्वसन असं करण्याचा प्रस्ताव नियोजन समितीनं संमत केला आहे. या प्रस्तावावर 28 जानेवारीच्या सभेमध्ये चर्चा होणार असली तरी त्याला ईदगाह मैदान ट्रस्टचा विरोध आहे. त्यामुळे उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांच्या दालनात संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त बादशाह बागवान, अहमद मुजावर यांनी ईदगाह मैदानाच्या विस्तारासाठी 1968 मध्ये नगरपालिकेने एक्सटेन्शन टू ईदगाह या नावाखाली सदरची जागा ट्रस्टला दिली आहे. त्यामुळे पर्यायी जागेवर झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याची मागणी केली. यावर आक्षेप घेत झोपडपट्टीधारकांच्या वतीनं नगरसेवक मनोज साळुंके यांनी 50 वर्षापासून झोपडपट्टी असून शासनाच्या योजनेतून पुनर्वसन झालं पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडली. तरीही ट्रस्टचे बागवान आणि मुजावर यांनी आपली भूमिका लावून धरली. त्यामुळे साळुंके यांनी आहे त्याच ठिकाणी पुनर्वसन न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिल्याने दोन्ही बाजूच्या समर्थकांमध्ये शाब्दिक वाद झाला. त्यामुळे काही काळ गोंधळाची आणि तणावाची वातावरण निर्माण झालं होतं. अखेर उपनगराध्यक्ष पवार यांनी आमदार हाळवणकर यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानं बैठक संपुष्टात आली. यावेळी नगरसेवक प्रकाश मोरबाळे, इक्बाल कलावंत, जाफर मुजावर, नगररचना अधिकारी बबन खोत, अभियंता सुभाष देशपांडे आणि झोपडपट्टीवासींच्या वतीनं श्रीनिवास खळपाटे, उत्तरेश्वर कांबळे, सचिन नेसर, शशिकांत कांबळे, नागुबाई लोंढे आदी उपस्थित होते.